तर हाय, कशात तुम्ही सगळे मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत prons fry, जे की एकदम फटाफट बनतात आणि खायलासुद्धा यम्मी लागतात. चला बनवूया. तर इथे मी घेतलेले आहे प्रॉन्स आणि स्वच्छ धुवून घेतले. मी नाही धुतले, माझे मिस्टर धुवून देतात. नंतर मग इथे घेतलेले आहे अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी आणि हळद, तिखट, धने पावडर हे आपल्या गरजेनुसार टाका. थोडेसे तिखट तिखट असले तर बरे लागतात हे. आणि नंतर थोडंसं मीठ, एकदम नाही टाकायचं यामध्ये. आणि नंतर इथे मी घेतलेला आहे फि फिश फ्राय मसाला किंवा चिकन तंदुरी फ्राय मसाला असा पण मिळतो, तो तुम्ही नक्की वापरा. तर मी अशा प्रकारे नेहमीच फिश फ्राय किंवा अशा प्रकारचे प्रॉन्स फ्राय करायचे असेल तर मी हेच वापरते. तर हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि मिक्स करता करता बघा त्याला कोटिंग नाही आलेली आहे चांगली, तर त्यामुळे मी पुन्हा मग यामध्ये थोडासा टाकला एखादी चम्मच वगैरे. तर साधारण चार चमचे मी इथे म मसाला टाकला असेल. तर आपल्या अंदाजाने तुम्ही इथे थोडा थोडा टाकून मिक्स करा, म्हणजे त्या प्रॉन्सला आहे ना थोडीफार कोटिंग पण आली पाहिजे या मसाल्याची. वाटलं तर एक दोन थेंब पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता मिक्स करून झाल्यानंतर बाजूला ठेवायचा, नंतर तळायला घ्यायचे दहा मिनटासाठी. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. सो चला आता इथे तेल पण गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालं आणि मीडियम गरम झालं की त्यामध्ये टाकून घेतले प्रॉन्स आणि मीडियम टू हाय फ्लेमवर चांगले हे तळून घ्यायचे. आणि बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. एक दोन मिनटानंतर त्याला आलटून पालटून चांगले असे शेकून घ्यायचे. बघू शकता तुम्ही. आणि कलर बघू शकता आत्ताच असा यम्मी दिसत आहे. थोडेफार बघू शकता असे ओले ओले वाटत आहे तुम्हाला, पण चांगले हे तळल्यानंतर ना एकदम हलके फुलके आणि लाईट वेट होतात. तर चार ते पाच मिनटानंतर ना हे मस्त असे लाईट वेट, हलके फुलके आणि कुरकुरीत होतात. तुम्ही नक्की करून बघा. एकदम सिंपल, साधी सिंपल रेसिपी आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नक्की हे प्रकार एकदा ट्राय करून बघा. आणि त्यासोबत तंदुरी सलाद जे की तुम्हाला वाटीमध्ये दिसेल समोर. सो इथे सेकंड बॅचसुद्धा मी इथे तळून घेतली. पहिल्यांदा जे तळलेले होते त्यामधले दोन तीन संपून गेले, पण मी म्हटलं घरच्यांना की फोटो काढतपर्यंत तरी राहू द्या. सो <laughs> इतके छान लागतात हे. तर मग दुसरी बॅचसुद्धा तळली आणि मग प्लेटमध्ये काढून घेतली, पटकन फोटो काढला आणि खायला दिलं. इतके पटापट संपवले मुलांनी, खरंच सांगते, आणि खूप छान लागतात. तर बघा आता तीन ते चार मिनटानंतर किंवा चार ते पाच मिनटानंतर बघू शकता अशा प्रकारचे तळून होतात आणि तळल्यानंतर हलके फुलके लाईट वेट होतात. सो बघा अशा प्रकारचे प्रॉन्स तुम्ही नक्की केलेत का किंवा केले नसतील तर करून बघा, आणि केले असतील तर मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही पण असेच करता का? इथे बघा बाजूला तंदुरी सलाद आहे, त्यामध्ये या अशा प्रकारच्या फिश फ्राय किंवा प्रॉन्स फ्रायसोबत छान लागते, नक्की करून बघा. मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.
आणि तेवढं एक लाईक करा, छान हाईप करा.
बाय.
चला बाय.